नमस्कार, सध्या आपण आहोत पुण्यातल्या जंगली महाराज रस्त्यावर. जंगली महाराज रस्त्यावर संभाजी उद्यानच्या शेजारी हे एक वाहनतळ पुणे महानगरपालिकेच्या अखत्यारीत बांधलं गेलं, जे पुण्यातलं किंवा देशातलं सगळ्यात पहिलं मल्टी लेवल मेकॅनिकल असणारं पार्किंग होतं. याची संकल्पना होती आपले तत्कालीन खासदार पुण्याचे सबसे बडा खिलाडी म्हणवणारे सुरेशभाई कलमाडी. या सुरेशभाई कलमाडी खासदार असताना त्यांनी ही संकल्पना आणली. देशातला पहिला मेकॅनाइज पार्किंग त्यांनी या ठिकाणी उभारला. नेहमीप्रमाणे त्यांचे कार्यकाळ संपला, त्यानंतर हे मेकॅनाइज्ड यांत्रिकी वाहनतळ कधीही आपल्याला चालू दिसलेलं नाही. अशा प्रकारे ते आता बंद आहे. त्याचं सर्व बांधकाम त्या या गेटवरती करून अशा प्रकारे तिथं आता काही पथारीवाले किंवा बेघर लोक त्या ठिकाणी त्यांनी त्यांचा बिस्तारा मांडलेला आहे. अशा प्रकारे तर हे आपले कोट्यवधी रुपयांचे पार्किंग अशा प्रकारे बंद अवस्थेत आहे. ही संकल्पना आपल्या पुण्याचे जे 2 का 3 वेळा खासदार होते त्यांची ही संकल्पना होती, सुरेश कलमाडी यांची. इथं त्यांचा बोर्ड देखील आहे, आपण बघूया. RR Parkon नाव या ठिकाणी होतं या बिल्डिंगच्या पार्किंगमध्ये. ॲटोमेटेड मल्टी लेवल पार्किंग असं इथं लिहिलेलं आहे. No parking no problem, automated multilevel car parking system, RR Parkon he company आहे बहुतेक. तर या ठिकाणी या पार्किंगची कोनशिला आहे, ज्याच्यावरती सर्व नावं लिहिलेली आहेत. सुरेश कलमाडी त्यावेळेसचे खासदार, अजितदादा पवार जलसंपदा मंत्री त्यावेळेसचे तत्कालीन पालकमंत्री, यांनी सगळ्यांनी मिळून 2007 साली ज्यावेळेस प्रवीण सिंह परदेशी पुण्याचे आयुक्त होते त्यांच्या कार्यकाळामध्ये हा multi level mechanised car parking चालू झाला. तर हे अशा प्रकारे आपले पैसे घालवले आहेत आणि त्याचा वापर आता काही पथारी किंवा बेघर लोकांनी राहण्यासाठी केलेला आहे. सिमेंट वीट बांधून वीट बांधकाम करून या ठिकाणी त्या पार्किंगचा दरवाजा बंद केलेला आहे. तर हे आपले एका खासदाराच्या कार्यकाळातला, जे 2 का 3 वेळा पुण्याचे खासदार होते त्यांच्या कार्यकाळात करण्यात आलेला पुण्याचा विकास अशा प्रकारे बंद अवस्थेमध्ये पडलेला आहे.
याच ठिकाणी आपल्या पुण्याचे दुसरे खासदार, 2014मध्ये जे आपले पुण्याचे खासदार होते अनिल शिरोळे यांनी स्थानिक विकास निधीतून हे आपल्याला स्मार्ट ई टॉयलेट दिले, self sanitizing e toilet. Smart city, Pune smart city आणि पुणे महानगरपालिका यांच्या माध्यमातून व खासदार अनिल शिरोळे यांच्या विकास निधीमधून हे ई टॉयलेट, स्मार्ट ई टॉयलेट बसवण्यात आले. त्याचा वापर आता सध्या अशा प्रकारे आपण बघतोय कसा चालू आहे. हे ई टॉयलेट बसवण्यासाठी साधारणपणे 2 कोटी रुपये खर्च झालेले आहेत असं इथं फलक होता. तो फलक आता आपण बघूया. खासदार अनिल शिरोळे, लोकसभा सदस्य यांच्या स्थानिक विकास निधीतून 2016-17 या वर्षाच्या स्थानिक विकास निधीतून जंगली महाराज रस्त्यावर अत्याधुनिक व स्वयंचलित ई टॉयलेट बांधणे या कामासाठी 2 कोटी रुपये खर्च झाले. 1,99,13,600 रुपये. 2018 साली हे काम चालू झालं. 2018मधल्या सप्टेंबर महिन्यात हे काम पूर्ण झालं. पुणे महानगरपालिकेच्या माध्यमातून हे काम पूर्ण केलं गेलं. तर असे एकाच ठिकाणी आपल्या पुण्याचे दोन खासदारांनी जो काही आपला कोट्यावधी रुपयांचा खर्च करून आपल्यासाठी, पुणेकर नागरिकांसाठी विकास निधी खर्च करून ह्या सुविधा दिल्या, त्या सुविधा आता अशा पद्धतीने बंद आहेत. हे टॉयलेट बंद आहे. या ठिकाणी पथारीवाले बेघर लोकांनी त्यांचं बस्तान मांडलेलं आहे. तर काँग्रेसचे खासदार सुरेश कलमाडी, भाजपचे खासदार अनिल शिरोळे या दोघांनी पुण्यातल्या जंगली महाराज रस्त्यावर जे काही आपला विकास निधी खर्च केला आहे कोट्यवधी रुपयाचा, तो ह्या अशा प्रकारे आपल्याला वापरता येतोय. तर पुणेकर नागरिकांनो, योग्य उमेदवार निवडा. खासदारांच्या माध्यमातून जे काही हे निधी खर्च केला जातोय, तो निधी जर आपल्याच कामाला येणार नसेल तर मग नक्की तो पैसा आणि हे सर्व काही जे काही गोष्टी झालेल्या आहेत तर त्या नक्की कोणाच्या फायद्यासाठी झाल्या हा विचार करा. आणि आता जे काही 13 मे 2024 रोजी पुण्यामध्ये मतदान होणार आहे लोकसभेच्या उमेदवाराच्या निवडीसाठी, तर त्यावेळेस योग्य उमेदवाराला निवडून द्या, जो आपले पैसे असे वायफळ खर्च करणार नाही, आपल्या पुणेकर नागरिकांच्या भल्यासाठी योग्य ते निर्णय घेईल व पुणेकरांना फायद्याच्या असणाऱ्या गोष्टींमध्ये इन्व्हेस्टमेंट होईल. पुण्याचा, भारताचा पैसा, पुणेकरांचा पैसा हा असा वाया जाणार नाही. यासाठी पुणेकर नागरिकांनी विचार करून योग्य उमेदवाराला मतदान करावं, ही सर्व पुणेकर नागरिकांना नम्र विनंती. संभाजी उद्यान शेजारी आपण आहोत, जंगली महाराज रस्त्यावर.
पुण्यामध्ये. हे सर्व विकास आपल्या कामाला यावा यासाठी आपण योग्य व्यक्तीची आपला लोकसभेचा खासदार म्हणून निवड करावी. धन्यवाद.